नमस्कार मंडळी, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर लाडक्या बाप्पांसाठी आज मी तुम्हाला फक्त दहा मिनिटात बिना उकडीचे तांदळाचे असे मावासारखे चविष्ट मोदक बनवून दाखवणार आहे, जे खायला खूपच चविष्ट अप्रतिम लागतात आणि बनवायलाही खूपच सोपे आहे. तर चला वेळ न घालवता झटपट कमी वेळेत मोदक बनवूया. तर यासाठी कढईमध्ये टाकूया एक कप तांदळाचे पीठ आणि अर्धा कप मिल्क पावडर. तुम्ही कोणत्याही ब्रँडचे मिल्क पावडर वापरू शकता व अर्धा कप पिठी साखर. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये टाकूया दोन कप दूध. तुम्ही पॅकेटचं किंवा घरचं कोणतंही दूध वापरू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यात गुठळ्या राहता कामा नये. बघा, आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर चला पटकन शिजवून घेऊयात. तर गॅसचा फ्लेम मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहत असून मंद आचेवर शिजवायचे आहे. बघा, मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया एक चम्मच तूप, ज्यामुळे छान टेस्ट येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहत असून आपल्याला तोपर्यंत शिजवायचे आहे जोपर्यंत याचे छान गोळा तयार होत नाही आणि कढईतून सुटत नाही, म्हणून सतत हलवत राहायचे आहे. बघा, मिश्रण घट्ट होत आहे. तर आपण यात आणखीन एक चम्मच तूप टाकूया, ज्यामुळे पिठाला छान शायनिंग येईल आणि चवीला खूप टेस्टी लागेल. बघा, मिश्रणाने कढईला पूर्ण सोडून दिले आहे आणि याचं असं छान गोळा तयार होत आहे. कढईला अजिबात चिटकत नाही. कढईला पूर्ण सोडून दिले आहे. आपण पिठाला जेवढे व्यवस्थित शिजवणार तेवढे चविष्ट आणि छान आपले मोदक तयार होतील. आता गॅस बंद करूया आणि लीड लावून पिठाला पाच मिनटं रेस्ट होऊ द्यायचं, ज्यामुळे वाफेने पीठ आणखीन छान मोहागीर शिजून येईल. तर चला तोपर्यंत आपण मोदकसाठी स्टफिंग बनवून घेऊयात. तर एका बाउलमध्ये टाकूया अर्धा कप खोबऱ्याचे किस, दोन मोठे चमचे क्रश केलेले काजू, दोन चमचे क्रश केलेली बदाम, थोडंसं पिस्ता आणि अर्धा कप पिठी साखर आणि एक मोठं चम्मच मावा, म्हणजे आपण जे तांदळाचे पीठ आणि मिल्क पावडर टाकून तयार केले आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता बाइंडिंगसाठी यामध्ये टाकूया दोन मोठे चमचे दूध. तुम्ही वाटलंच तर कंडेन्स मिल्कसुद्धा टाकू शकता. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
बघा, आपण याला मिक्स करून याचे छान गोळा तयार करून घेतला आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया. आणि इकडे आपलं मिश्रणही व्यवस्थित कुक होऊन थंड झालेलं आहे. तर मळून मळून अगदी स्मूथ करून घेऊयात. आता मोदकला कलरफुल बनविण्यासाठी मी यामध्ये पाव चमचा खायचे केशरी रंग टाकले आहे. हे टाकणे ऑप्शनल आहे, बट याने मोदकची लुकिंग खूप छान येईल आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतील. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा किती छान रंग आलेला आहे. तर चला आपला मावा आणि स्टफिंग दोन्ही रेडी आहे. तर पटकन लाडक्या बाप्पांसाठी मोदक बनवूया. त्यासाठी मी इथे हे मोदक मोल्ड घेतले आहे. तर थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेऊयात. आता सर्वात आधी आपण मोल्डमध्ये मिश्रण दाबून दाबून भरायचे, जेणेकरून छान कळ्या येतील आणि मधात असा होल ठेवायचं आणि त्यात स्टफिंग भरायची. आता परत याच्यावर ते मिश्रण भरून छान दाबून दाबून कवर करून घेऊयात. आणि हे जे एक्स्ट्रा मिश्रण आहे ते काढून टाकायचे आहे आणि साच्यातून असं खालून मोदक काढायचं आहे. वाव, बघा किती छान सुंदर आणि सुबक आपला मोदक बनून तयार झाला आहे. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान आलेली आहे. तर मी तुम्हाला एक मोदक आणखीन बनवून दाखवते. तर याचप्रमाणे आपण सारे मोदक बनवून तयार करून घेऊयात. बघा किती सुंदर आणि सुबक आपले मोदक बनवून तयार झाले आहे. तर चला मी तुम्हाला एक मोदक कट करून पण दाखवते. वाव, आतून टेक्स्चर किती छान आलेला आहे व खायलाही सुद्धा खूप चविष्ट लागतात. तर तुम्ही लाडक्या बाप्पांसाठी एकदा अशा पद्धतीने असे हेल्दी टेस्टी चविष्ट मोदक नक्कीच बनवा, जे खाऊन बाप्पाही खुश होतील आणि हे मोदक घरच्या सर्व लोकांनाही खूप आवडेल. जर तुम्हाला माझी आजची मोदकची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.